विद्यार्थी मित्रांनो, Viru Kidz Education चॅनलमध्ये सर्वांचे मी सहर्ष स्वागत करीत आहे. आपल्याला काल आपण माझे वडील हा निबंध शिकला. त्यामध्ये आपल्या वडिलांविषयी आपण प्रत्येकाचे वडील कोणी सर्व्हिसला असतात, कोणी बिझनेसमॅन असतात, तर कोणी शेतकरी असतात. तर आपण काय केलं, आपल्या वडिलांबद्दल आपण आपलं मनोगत व्यक्त केलं, ते आपण लिहून काढलं आणि व्यवस्थित तुम्ही सर्वांनी मला दाखवलं, चेक पण करून सुद्धा घेतलं. आज आपल्याला काय लिहायचं आहे, मी कालच बोललो होतो तुम्हाला की आपण या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये कमीत कमी 15 ते 20 निबंध आपण शिकणार आहोत आणि 15 ते 20 आपण पत्रलेखन शिकणार आहोत. तर यामध्ये तुम्हाला आज, काल मी तुम्हाला सांगितलं माझे वडील, आज मी तुम्हाला शिकवणार आहे माझी आई. माझी आईबद्दल आपल्याला मनोगत लिहायचं आहे आणि तो निबंध आपल्याला कशा प्रकारे घ्यायचा, त्याचे मुद्दे कुठले आले पाहिजे आणि आईबद्दल आपल्याला कसं स्टेप बाय स्टेप आपलं मनोगत व्यक्त करता आलं पाहिजे, हे तुम्हाला आज मी शिकवणार आहे. तुम्ही सर्वांनी लक्ष द्यायचं काळजीपूर्वक. माझ्याकडे पहिलं मी तुम्हाला स्टोरी टाईप सांगेल, त्यानंतर मी तुम्हाला ते लिहून घ्यायला लावेल आणि ते तुम्ही पाठांतर करायचं आणि मला उद्याला आणून दाखवायचं. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आईचं महत्त्व किती मोठ्या प्रमाणात असते. कोणतीही गोष्ट जर आपल्या हातून घडली तर आपण नेहमी म्हणत असतो, आपल्याला एखाद्या आपल्यासमोर जर एखादा कुठला मोठा प्रसंग घडला तर आपण आई वडिलांचं नाव घेत असतो. आपण एखादा आपल्यासमोर जर एखादा अचानक मोठा अपघात झाला तर आपण काय म्हणतो, बापरे. आणि आपल्यासमोर जर काही छोटीशी एखादी गोष्ट घडली तर आपण काय काय म्हणतो, आई ग. तर आई वडिलांचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं असतं. याच काल आपण बाबांवरती निबंध लिहिला, आज आपण आईवरती निबंध लिहिणार आहे. निबंध लिहित असताना मी तुम्हाला आता पहिला निबंध हा कसा लिहायचा ते सांगणार आहे. तर पॅरेग्राफ करून आपण निबंधाची सुरुवात करूया. निज न ये तर गीत म्हणावे, निज न ये तर गीत म्हणावे, अथवा डोके देत बसावे, कोण करी ते जीवा भावे, ती माझी आई. ही कविता तर आम्हाला अभ्यासालाच होती. त्याशिवाय स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी हे वचनही प्रसिद्ध आहे. तुम्ही सर्वांनी बघितलंच आहे की आपण नेहमी जे मोठमोठे लोक असतात ते आपल्याला सांगत असतात की स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. तुम्ही कितीही मोठे असले आणि आयुष्यामध्ये तुम्ही किती धन दौलत, ऐश्वर संपन्न, सुख समृद्धी जरी तुमच्याकडे असली तरी तुम्हाला आई नसेल तर तुम्ही कसे आहात? आई विना तुम्ही कसे आहेत? भिकारी आहात. खरोखर तुम्हालाच मला सांगावंसं वाटते की लहान मुलांना आई असणे केवढे भाग्याचे आहे. ज्या मुलांना आई नाही त्यांना विचारा की आईचं महत्त्व काय आहे. ज्या हतभागी मुलांना आई नाही त्यांनाच आईची खरी किंमत कळते असे मला वाटते. आणि तुम्हाला पण माहिती असेल की ज्या मुलांना आई नाही आहे त्यांना किती कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागते.
जर वडील नसतील तर कदाचित लहान मुलांना पैशाची कमतरता भासू शकते, पण आई नसेल तर त्यांच्या भावनाची उपासमार होते. लहान वयात आपण पूर्ण पूर्ण आईवर अवलंबून असतो. आई नसेल आणि दुसरे कोणी काळजी घ्यायला नसेल तर अगदी तान्हे बाळ तर जगूही शकणार नाही. माहिती आहे ना तुम्हाला की जर आपल्या आयुष्यात आई नसेल तर छोटंसं जे बाळ असतं ते तान्हं बाळ सुद्धा वाचणार नाही, कारण की प्रत्येक क्षणाक्षणाला आपल्याला आईची उणीव ही भासत असते. म्हणून मी तुम्हाला सांगतो की आईचं महत्त्व हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या आयुष्यामध्ये आहे. आई बाळाला 9 महिने स्वतःच्या पोटात वाढवते, जन्मल्यावर त्याला स्तनपान देते. त्यामुळेच बाळाचे आईशी खूप घट्ट असे जवळचे नाते बनते. म्हणूनच संत तुकारामांनी एका अभंगात लिहिले आहे की, चुकलिया माये बाळ हुरहुर पाहे, चुकलिया माये बाळ हुरहुर पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये आईविषयी खूप छान अशा ओव्या लिहिलेल्या आहेत. माझी आई म्हणजे माझे सर्वस्व आहे. आणि तुम्हालाही प्रत्येकाला वाटत असेल की, तुम्हाला वाटते ना प्रत्येकाला की माझी आई ही सर्वस्व आहे, तुमचा लाड करते ना तुमची आई, सर्व देते तुम्हाला, जेव्हा म्हणलं तेव्हा काही पैसे मागितले पैसे देते, काही खाऊ मागितलं तर खाऊ देते. म्हणून आपल्या सर्वांसाठी आपली आई कशी असते, सर्वस्व असते. जर ती नोकरी करत असेल तर ती नोकरी करता करता आपला सांभाळ सुद्धा करत असते. ती जेव्हा नोकरी करते आणि संध्याकाळ झाली की आमच्या ओढीने घरी येते, आमची तिला ओढ लागलेली असते. ती आहे म्हणून आमचे घर आहे. ती आजीची, बाबाची आणि आजी आजोबांची आणि सर्वांचीच काळजी करते, सर्वांकडे एकदम बारीक लक्ष देते. आम्हाला काही दुखले खुपले तर तीच बघते. त्यामुळे माझी आई म्हणजे जादूची एक परीच आहे असे मला वाटते. ती पुष्कळदा मला काहीतरी करायला सांगते, ते मला पटत नाही, मला तिचा राग येतो, परंतु ती माझ्या भल्यासाठी सांगत असते. मग कधी कधी मी तिचे ऐकतही नाही, पण नंतर मला कळते की आई जे सांगत होती ते अगदी बरोबर आहे. आपल्या सर्वांसोबत असंच होते ना सर्वांसोबत, की आपण आपल्या आईचं ऐकत नाही आणि आपल्या आईला आपण कधी उलटूनही बोलतो, परंतु नंतर आपल्याला कळते की आपली आई जे आपल्याला सांगत होती ते एकदम बरोबर होतं आणि तिचं आपण ऐकलं असतं तर आपला फायदाच झाला असता. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की कधी कधी तुम्हाला जर बघा ताप आला तर आई काय करते, नोकरी करत असेल तर ती रजा घेते. जर ती घरी असेल तर शेतामध्ये कामाला जात नाही, तुमच्या जवळ राहते, तुमची काळजी घेते.
आणि तुमचा ताप हळूहळू उतरावा यासाठी तुमच्या अंगावरून थंड पाण्याने ते पुसून घेते, तुम्हाला वेळोवेळी औषधी देते, तुमची किती काळजी घेते. अशी ती आई खूप आपल्या आयुष्यामध्ये मोलाचं तिचं योगदान आहे आणि खूप मोठं एक विश्व आईने आपल्या आयुष्यामध्ये निर्माण केलं आहे. मी तिला नेहमी कामात मदत करतो, भाजी किंवा दुकानातल्या वस्तू आणून देतो. त्यामुळे आईला खूप बरे वाटते आणि ती माझा लाडही करते. तिला बरे वाटले की माझे ती कुतूहलही करते. अशी भोळी भाबडी माझी आई आहे आणि या आईबद्दल खूप सारा आपण बोलू शकतो, लिहू शकतो आणि सांगू शकतो. आई म्हणतात ना की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आईशिवाय काही नाही. आणि आई गेली की जग हे अपूर्ण असतं. ज्या मुलांना आई वडील नाही त्यांना विचारा आईचं वडिलांचं महत्त्व काय आहे. म्हणून नेहमी आपण आपल्या आई वडिलांचा आदर केला पाहिजे, नेहमी आपल्या आई वडिलांसोबत चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, त्यांच्यासोबत आपल्या ज्या समस्या आहे मांडल्या पाहिजे, त्यांच्याकडून समजून घेतल्या पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट आपण शेअर केली पाहिजे आई वडिलांना. त्यातूनच आपल्याला समोरचा जो आपला भविष्याचा मार्ग हा सुकर होत असतो. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेल की आपल्या आई वडिलांचा अभिमान बाळगा, आपल्या आई वडिलांना जीव लावा, आपल्या आई वडिलांसोबत चांगले राहा, चांगले वागा, प्रेमाने बोला आणि सुखी राहा, आनंदी राहा. एवढंच मी तुम्हाला या आजच्या निबंधाच्या माध्यमातून सांगतो आहे. मी जे तुम्हाला सांगितलं आहे ते तुम्ही शांत चित्तानं ऐकायचं आहे आणि तुम्हाला जेवढं काही समजेल तेवढं तुम्ही काय करायचं आहे, वहीच्या पेजवरती लिहून आणायचं आहे. लिहून आणल्यानंतर तुम्ही मला ते दाखवायचं आहे आणि मला दाखवल्याच्या नंतर जो कोणी सर्वात चांगला निबंध लिहून आणेल आपल्या आईवरती तर त्याला मी एक नोटबुक आणि एक छानसा पेन असा बक्षीस देईल. ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही उद्या येताना छानपैकी असं वहीवरती पॅराग्राफ करून आणि खूप सुंदर असा आई, माझी आई या विषयावरती निबंध लिहून आणायचा आहे. त्याकरता उद्या तुम्ही घेऊन या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मला सांगायचं आहे. सर्वांना या दिवाळीच्या सणानिमित्त माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. सर्वांना धन्यवाद.